नारायणगावमध्ये रविवारी हनुमान चौक या ठिकाणी लहान मुलांची व नागरिकांची मोठी गर्दी होती. यातच अचानक तब्बल सहा फुटांचा विषारी नाग दिसल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी सामाजिक जाणीव असलेले काही तरुण त्या ठिकाणी येऊन सर्पमित्र संतोष सिंग यांना संपर्क केला. त्यांना कोबरा जातीच्या सापाला पकडण्यात यश आले आहे. त्यामुळे समाजात मुन्ना काझी, यशवंत कानडे, सुमित गोरडे, सुधीर चौधरी, सनी जंगम, रोहन आवटी यांच्या माध्यमातून वन्य प्राण्याला जीवदान देण्याची संकल्पना चांगल्या प्रकारे राबवण्याचे कार्य पाहण्यास मिळाले. Bureau report, Shivner Prime, Narayangaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.